घुसळावं लागतं.
एक तर काम होत नाही, घुसळाय तर येत नाही, लोणी काढाय तर येत नाही, पण हिथं लय बोलाय येतंय, चुरू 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 नुसतं शेंडा खुडायला लागते या. काम तर काडीचं करायचं नाही, पण बोलायचं किती?
कोण म्हणतं काम काडीच करायचं नाही?
हा.
पट्ट्यानं सकाळपासून किती काम केलंय?
काय केलं?
50 टक्के कंच भरून आलोय जाऊन.
पप्पा, आम्ही बसली ती घ्यावं.
अयो, कसं वाटलं?
हा.
खायला तर आला ना तुम्ही यावं.
हा?
रानात तर आला ना तुम्ही 18 18.
गुरं कोणी बांधली?
हा, गुरुची कोणी बांधली?
आणि मग कणसाई पोती कोणी बाहेर काढली तिथनं?
हा, याला 18 मी 18 किती भरली ती.
पडलं का टोपण? कसं वाटतंय मित्रांनो, आता तर कळलं का तुम्हाला कोण काम करतंय कोण नाही, कोण कोण काम चोर आहे नव कोण काम चोर आहे.
काय नाही, लेकाने बी आज पलटे हाणले ते. हाणू द्या. कसं असतंय बर का. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. सकाळ सकाळ चालू केलाय बघा दणका. आणि कसं लोणी आलंय बघा, नुसतं डिकळ्या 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 कसं दिसतंय बघा, हाय का? असं येवं लागतं, त्याला म्हणायचं ओरिजिनल तूप. आणि लोणी आहे ते आपण काढलं की गरम केलं त्यापासून तूप होतंय. तर सकाळ सकाळ असा दणका चालू आहे आणि ह्याच्या साळी बी तुम्हाला दिसतीय. चुलीवर आपल्या ह्या चुलीवर प्युअर तापवलेलं आहे दूध.
कोणी काय बोलय?
दूध बघा आता मॅच तापवलंय.
आणि
लोणी बी मॅच काढलंय बघा सकाळपासून. कसा गोळा आलाय हाय का? असं कमीत कमी 2 गोळे तर लागते काढायला, त्याशिवाय आपलं तूप तयार होत नाही. कसं आहे बघा, नुसतं
गोळच काढायचा
नुसतं गोळ्या माग गोळा, गोळ्या माग गोळा, गोळ्या माग गोळा चालू आहे. खाय नाही बरं का, काढायला नाही म्हणसाल तुम्ही खायला. काय ना एखादा गोळा तोंडात टाकलाय का येते आता पाक पोटात जास्त ती काय तोंड उचकटत नाही बघा.
अव ही काढायचं माझी मला पडलं या मित्रांनो. ही एक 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 घेती, कुठं कुठं कुणीकडे गोळा गेलाय कुणीकडे नाही बघतीया. तर बघितलं का कसं गोळा निघत्यात लोण्याचं मित्रांनो? आ
आपलं हाही ओरिजिनल कष्ट आहे बरं का, तुम्हाला सगळं क्लिअर कट दाखवतोय. डुप्लिकेट आपल्यात काय नाही,
हाय ते सगळं सत्य आहे.
हाही सत्य आहे. दररोज आमची अशी दुटी चालू आहे.
कसं वाटलं मग तुम्हाला बघून शिना?
कालचे तेवढं खाडं झालं बरं का,
कालचं खाडं झालं मित्रांनो, काल माझ्याकडं झाला तोटा उसा. काय करता मग आता?
नाहीतर काल एवढं बघूला अजून निघालं असतं म्हणजे किलोभर लोणी निघत होत. काय करायचं, घर बसल्या नुसतं काय म्हणते तसं काम करून ठेवलं बाय म्हणे.
असू दे ते, आता होणाऱ्या गोष्टी होतच असते, किती जर अडवलं आणि किती जर काय केलं तर कोण तर मुदाम करतं का? नाही करत.
बरं घुसळा, बोला बोला, दोन्ही काम चालू राहिली पाहिजे, एक काम नाही.
आ
काय तोंड बी चालू राहिलं पाहिजे आणि हात बी चालू राहिला पाहिजे,
बर
बोलायला लागले.
तवा बराबर ही काम बजेट मध्ये येतंय.
बोलाय.
बोलायला लागले की हात बंद करते.
हात चालू केलं की तोंड बंद करते.
म्हणजे मग आता मी काय करते माहित आहे का?
हा.
तोंड बंद करते आणि हात चालू ठेवते, आहे का नाही? हा,
तू हात बी चालू ठेव, तोंड बी चालू ठेव, फक्त डिस्को बंद कर.
आता डिस्को काय केला अजून मी?
आता कसं बंद झाला? तो झाला बघ चालू.
मग आता बघा, वर खाली वर खाली वाढावं लागतंय मित्रांनो. हा, ऊन तर लगेच पडतंय बघा, ऊन जरा जास्त पडलं की लोणी इरगाळतंय या.
अगं आता उन्हाळ्या दिवस आहे इथं, 6ला दिवस उगवून येतोय.
चाला येतो या.
तुला मग सकाळ सकाळ पहाटे 5ला त्या काढाय बसावं लागल, तेव्हा मग लोणी निघाला असा मोठा गोळा. हो.
होय होय, तेवढं
काय केलं?
पाणी
तू काय हलवशील
तेवढं
तेवढं थोडंच आहे, निघतंयच, निघत नाही अशातला विषय नाही. आता होता एक बर्फाचा खडा बघा पडलाय, ह्या बघा इथं दिसतोय तुम्हाला, तेव्हा ती तिथं निघाला होता, ती तिथं निघाला बघा. तर आता अजून एक गहना असा काढायचा, काय निघल ती निघल, परत बंद करायला हाय ती आपली पोरं ही खाते ती.
आणि बंद करायचं.
तुम्ही खात नाही?
अहो आम्ही बी हाय की मकाच्या भाकरी संगत चापटून हाणायचे ते.
मला तर मित्रांनो शिसारी बसल्यागत झाली, शिसारी ताकाची. नको वाटायला लागलंय ताक खायला आणि प्यायला.
काय करायचं?
रोज उठलं की ती ताक खायच, काय करायचं?
एक दिवस.
आ, एक दिवस त्याला खाडं नाही.
अहो एकात आणून खाणं होत नाही, आपल्या घरचं आहे, खावा की दाबून. आ
दाबून खावा, रोज ताकच खावा. रोज असल्यावर खा वाटतं का माणसाला सांगा बर? आ,
रोज असल्यावर खा वाटतं, एकात आणायचं म्हणल्यावर ते बी खाणं होतं का एकात आणून?
आता तर उन्हाळा आहे, आता तर गार गार चांगलं वाटत.
उन्हाचं नुसतं फ्रीज मध्ये ठेवून नुसतं एक एक गिलास टाक, ओढलं तर ते याला संपून जातंय. आणि नुसतं उगं लावलंय, शिसारे बसली शिसारे बसली.
भाकऱ्या खायला.
बाकी तुझी कालवणाची बचत झाली, तिखटाची बचत झाली, तेलाची बचत झाली. आ
पिठाची.
काय दाखवतोय मग दादू?
लोणी.
<laughs>
दादू सारखा लोणी दाखवतोय आम्हा मला बी दाखव बाबा, आम्ही बडबड करून घायला आलो.
लावतोय.
काय दाखवतो या?
बसलं ती बघा की कडनी बापल्या तिघच्या तिघ ऐकतं इथं. आणि उगं मला
अहो कालचं खाड झालंय हो, कालचा एक तांब्या बुडलाय म्हणून आता वाट बघत बसलोय, हिचं होतंय कधी आणि एक तांब्या पितोय कधी.
आता काय एक कशाला चरवीच तोंडाला लावा, चरवी तोंडाला लावलेली काढूच नका, आहे का ना मित्रांनो?
चालतंय, ही चरबी भरून घे.
हा,
एकदा एवढी वडली नाही दिवसभर भाकर नाही तुकडा नाही काहीच लागत नाही.
कोंबडी हाण राव दादू कुंकवर.
ओंकार कोंबडी हाण, कोंबड्या तर काय नाही राहते, कोंडल्याच नाही ते बघा. आज कुठं पण लागले अंडी घालायला, कोय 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 करायला.
तेवढं ताक पेलो काय होईल बाबा?
काय होत नाही, पोट जरा कमी होईल. तुम्ही सारखं पोट पोट करताय का नाही, आण खातच नाही 2 दिवस नुसतं ताकच पितो.
पोट काय कमी होणार नाही. होय दादू, पोट काय कमी होणार नाही, पोट काय कमी होणार नाही,
नाही नाही, वाट कधी कमी होत नाही.
आलं की होतंय.
वाढरान.
वाढल पण कमी होणार नाही.
आता ताकान पोट वाढत नसतो हो.
लोण्याचा गोळा असं काढायला सुधीक ताकद लागते, ताकद.
म्हणूनच
आणि ताकद येते कशानं?
ताकानं.
ताक पिऊन, ताक पिऊनच ताकद येते या.
ताक पिऊन बी येते. मेन म्हणजे बरं का, वशाटापेक्षा दूध लय शरीराला मानतं का नाही ग?
मग वशाटाचं काय आहे व? आणि उन्हाळ्यात मित्रांनो खाऊनीच वशाट. दूध दुभतं असलं म्हणजे त्यात जरा हे असतं, दुधा दुभतात गारवा असतो, गार गार, पोट पण गार, डोकं गार.
पसनं चालू आहे बघा असा भेद. बाय माझं लागले हात दुखाय, बायमा मला सारखीच म्हणते आता मी उठते जरा बसा घे, मी उठते बसा घे.
घाम आला मला, तुम्हाला काय बोलून उपयोगच नाही.
सकाळ सकाळ सकाळचा कोणाला घाम येतो का?
मी हलू का मम्मी?
हो
तुला यायला लागला.
मी हलू का?
बाबा, माझी हलवत.
मम्मीला नेमका घाम आला का ती लोणी काढलेलं हाताला सगळं चोपाट झालेलं दाखवते का तोंडाला लावते, मला काय कळत नाही रे नेमकं हिचं.
अव घाम नाही आला पण असं कर.
आणि कसं वाचतंय हाय का, असं ताक घुसळावं लागतं.
एक तर काम होत नाही, घुसळाय तर येत नाही, लोणी काढाय तर येत नाही, पण हिथं लय बोलाय येतंय, चुरू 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 नुसतं शेंडा खुडायला लागते. या काम तर काढीचं करायचं नाही, पण बोलायचं किती.
कोण म्हणतं काम काढीच करायचं नाही?
हा.
पट्ट्यानं सकाळपासून किती काम केलंय, 50% कंच भरून आलोय जाऊन.
काय केलं?
पप्पा आम्ही भरली ती घ्यावं.
अयो कसं वाटलं?
हा
काय तर आला रानात तुम्ही हवं.
हा
रानात आला ना तुम्ही 18 18.
रानात तर आला का?
गुरं कोणी बांधली?
हा गुरुपी पडली मग.
मी बांधली.
मग कणसाई पोती कोणी बाहेर काढली तिथनं?
हा याला आटर मी आटर किती भरली ती.
पडलं का टोपण? कसं वाटतंय मित्रांनो, आता तर कळलं का तुम्हाला कोण काम करतंय कोण नाही, कोण काम चोर आहे नव, कोण काम चोर आहे.
काय नाही, लेकाने बी आज पलटे हाणले ते हाणू द्या. कसं असतंय बरं का, ते काय म्हण आहे की
दाद्या
काय
खोबरं तिकडे चांग भलं. आज इकडे ताकाचं बघून त्यांना दिसायला लागले म्हणून बापाची कडवडना तर, पण हे पातेलं किती दिवसाचं आहे हो?
खोबरं तिकडं. आव नाही
तासा दीड तासाचं आहे.
रोजच आहे, <laughs> रोजच आहे.
परत परत कुठे जाणार आहे?
पातेल्याला काय पातेल्याला काय खाडं नाही, रोजच आहे.
पातेलं रोजच आहे हो, पण रोज बी त्याला कसं आहे बरं का, हाय आपण देऊन टाकतो, कोण मागल त्याला खावाटलं आणि ह्याचा म्हणून
रोज रोज ताक पण मित्रांनो खा वाटत नाही,
खाऊ वाटत नाही. कसं आहे दूध दुभतं बरं का, असं दिलेलं लय चांगलं आहे.
तेवढं मात्र आहे.
वाडवडलाची म्हण आहे पहिले आमचं मला कळतंय असं, आजी तर आमची त्या गाडग्यात ताक बनवायची आणि अशी प्रत्येकाला नेऊन का नाही, तेव्हा आपलं हे नव्हतं हो, पातेलं असली बघुली किटल्या तांबी, ॲल्युमिनियमचं तांबी, ॲल्युमिनियमची ताटं, आणि तवा दूध लिटरने विकत घेत नव्हती, शहरावर विकत घेत होती दूध, शहराने विकायचे.
जर्मल म्हणावा, जर्मल, जर्मलची ताट दूध
तेव्हा ते कुळवं मापट चिपट असलं होतं बघा, तसल्या काळापासून मला दुधाचं कळतंय महत्व काय आहे ती. तेव्हा असं ताक हलवायचं, लोणी काढायचं, पण एकाची भानगड नाही,
खायला घरात होती. आणि पहिलं कसं होतं,
घरातच.
घरातच ठेवायची आणि घरातच असायची, काय असेल ते.
कोण आले?
पण आता कसं आहे?
कोण आले बघा की.
चालू आहे का ये?
भया भिली की मी कसली.
कशाने बिली?
एकदमच येऊन ओरडताय.
एकदम येऊन वाढत नाही घरात काय भूत बीत येते ती का काय तुला बेला?
कसला घाम आलाय मला हे.
हा.
कसला घाम आलाय.
तर बघा, इकडं तूप कडवाय चालू आहे बघा, कसं दिसतंय बघा. हा, दिवसाला एवढं एका टायमाला निघतंय आपल्या.
दिवसाचं नाही, एका टायमाचं आहे.
मग ही सकाळचं एवढं आहे, संध्याकाळचं एवढंच निघतंय. म्हणजे दोन टायमाला ही आता अर्धा किलो पेक्षा जास्त आहे, पाऊण किलो भरलं सहजासहजी.
पाऊण किलो.
नाही, दिवसाला 1.5 किलो तर तयार होत आहे.
तरी काढलं नाही लय.
आता ह्याला तडका कशाचा द्यायचा?
म्हणजे कसं आहे, तुळशीचं पान असतंय, खाऊचं पान असतंय, जे हाताखाली घावल त्याचा तडका द्यायचा.
आता खायचं पण आहे, त्याचा तडका दे.
चालतंय.
तर मित्रांनो, असं आहे आपलं तूप, तुम्ही नक्की बघून ऑर्डर करा.
तर बघा हे बघा.
कसं कडा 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 एकदम मस्तपैकी कडवलंय.
सगळ्या घरात वास सुटलाय.